तर इकडे पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय नौदलानं आक्रमक भूमिका घेतली आहे. पाकिस्तानसोबत दोन हात करण्यासाठी नौदलानं कंबर कसली आहे. भारतीय नौदलानं एक व्हिडिओ रिलीज केलाय. या व्हिडिओत आपण पाहू शकतोय की युद्धनौका समुद्रात तैनात झाल्यात. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर नौदलाकडून हा व्हिडिओ रिलीज करण्यात आलाय. भारत आता पाकिस्तानच्या विरोधात मोठं पाऊल उचलणार असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. सध्या आपण ही दृश्य पाहताय, युद्धनौका समुद्रात तैनात झाल्यात. पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी भारत हा संपूर्णपणे सज्ज झालेला समजतोय. या सगळ्या तयारीनंतर पाकिस्तानात देखील सध्या तणावाचं वातावरण दिसतंय. तिकडचे मंत्री घाबरले की काय अशी देखील परिस्थिती आपण पाहतोय. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी शिवाजी शिंदे फोन लाईनवर जोडले गेलेत. अधिकची काय माहिती द्याल, तयारी कुठपर्यंत आली?
नक्कीच भारत आणि पाकिस्तान यांचा जो तणाव सुरू आहे या दरम्यान आता नेव्हीने आपली ताकद दाखवलेली आहे. नेव्हीने समुद्रामध्ये जे आपली जहाज आहेत त्यावरचे जे ऑपरेशन्स आहेत हे दाखवून पाकिस्तानला एक गर्भित इशारा दिलेला आहे. कुठल्याही युद्धाला, कुठल्याही प्रश्नाला उत्तर देण्यासाठी भारतीय नेव्ही ही सज्ज आहे. कालच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिन्ही दलाचे जे प्रमुख आहेत त्यांच्याशी चर्चा केली होती आणि सेनेला सूट आहे, त्यांना जी कारवाई करायची ते करू शकतात अशी भूमिका नरेंद्र मोदी यांनी घेतली होती. त्यानंतर आज नेव्हीने हा व्हिडिओ जारी केलेला आहे आणि भारत या सगळ्याला युद्धाला तयार आहे हाच गर्भित इशारा पाकिस्तानला दिला.
धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.